ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ढवळी येथे महिलांसाठी रंगला खेळ पैठणीचा सर्व धर्मीय युवा फाउंडेशनच्या वतीनं कार्यक्रम. मिरजे सर्वधर्मीय युवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अकबर भैया मुल्लानी, कार्यक्रमात प्रमुख पाहुणे माजी महापौर व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिस नायकवडी, सुमनताई सुरेश खाडे व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा प्राजक्ता कोरे व अल्ताफ भैया पिरजादे हे होते.
यावेळी मोठ्या प्रमाणात खेळ पैठणीचा खेळ रंगला. यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. यावेळी सरपंच आकाश गौराजे व उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत सोहळा पार पडला. या कार्यक्रमामध्ये सेलिब्रिटी अँकर स्वाती बालटे व खास आकर्षण रील्स स्टार संस्कृती मोहिरे ही होती. सूत्रसंचालन अनिता आवटी यांनी केलं. या कार्यक्रमात मोलाचं योगदान दिले ते स्वप्नील बनसोडे, दिलीप लंगोटे, आशिष गौराजे, विनायक स्वामी, संजय मगदूम, सुमित पाटील यांनी. या कार्यक्रमाची धुरा आर एस एंटरटेनमेंट सांगली यांनी सांभाळली. यात महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सहभागी महिलांना आकर्षक अशी गिफ्ट देण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.